श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शनी अमावस्या. शनी अमावस्येला आपण अनेक उपाय करत असतो. आपल्याला कुठलीही अंधश्रद्धा करायची नाही आहे, कारण आपण स्वामी सेवेकरी आहोत. परंतु आपल्या आपल्या घरातील निगेटिव्हिटी जावी म्हणून आपल्याला काही उपाय करायचे असतात. कारण अमावस्या ही वाईट असे मानले जाते, परंतु अमावस्या अजिबातच वाईट नाही आहे. खूप चांगला दिवस असतो आणि त्यातल्या त्यात शनी अमावस्या म्हणजे दुर्मिळ असते. वर्षातून दोन ते तीन वेळास ही अमावस्या येत असते. म्हणून या दिवशी आपल्याला उपाय करायचे आहेत, कारण ते खूप फलदायी ठरतात. तर आपल्याला या दिवशी सकाळी पाणी फरशी पुसताना पाण्यामध्ये लिंबू, हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी कमी होण्यासाठी भरपूर मदत होईल. आणि अमावस्येला मी जे महत्त्वाचे दोन उपाय सांगणार आहे ते म्हणजे आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ आपल्या घरात जेवढे घरातल्या माणसा माणसावरून, मुलं असतील मुलांवरून, घरात जितके सदस्य आहे सर्वांवरून हा नारळ तुम्हाला अँटी क्लॉकवाईज ठे फिरवायचा आहे. म्हणजे घड्याळाच्या घड्या घड्याळाचे काटे जसे फिरतात त्याच्या उलट्या बाजूने तुम्हाला फिरवायचे आहे आणि असे फिरवून तुम्हाला सात वेळा फिरवायचे आहे. आणि फिरवताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा सात वेळा म्हणायचे आहे आणि हा नारळ तुम्हाला घराबाहेर फेकून द्यायचा आहे. घराबाहेर जर फेकणे शक्य नसेल तर तो डस्टबिनमध्ये टाकला तरीही चालेल. नारळामध्ये खूप निगेटिव्हिटी शोषून घेण्याची क्षमता असते. म्हणूनच आपल्यामध्ये काही गोष्टी असतील, काही निगेटिव्हिटी असेल तर कुठल्या गोष्टीचा त्रास असेल, आजारपण असेल तर या सर्व गोष्टींवर हा प्रभावी उपाय आहे. अमावस्येला नक्की करा. आपल्या मुलांवरून, मुलं जर चिडचिड करत असतील, कुठलाही त्रास देत असतील, ऐकत नसतील तरीसुद्धा हा उपाय खूप चांगला आहे. नक्की तुम्ही करून पहा. त्यानंतर दुसरा उपाय दुसरा उपाय म्हणजे कर्पूर होम. कर्पूर होम करण्यासाठी तुम्हाला नारळावर शेंडीसहित नारळ घ्यायचा आहे. नारळावर सात कापराच्या वड्या, भीमसेनी कापूर असेल तर उत्तमच आहे, नसेल तर साधा कापूर असेल तरीही चालेल. तर हा कापूर सात कापराच्या वड्या, एक कापूर जळाल्यानंतर जळत आला की दुसरा कापूर, दुसरा कापूर जळत आला की तिसरा कापूर, असे सात कापूर जाळायचे आहे. आणि हा नारळ घरात सगळीकडे फिरवायचा आहे. घरात जितके रूम आहे सगळ्या रूममध्ये हा नारळ फिरवायचा आहे आणि नंतर तो एका ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. नारळामध्ये किंवा कापरामध्ये सुद्धा घरातील निगेटिव्हिटी कमी करण्याची खूप क्षमता असते. त्याचप्रमाणे आपल्या स्त्रियांना माहेरचे तसेच सासरचे सुद्धा पितृदोष लागत असतात. म्हणून आपल्याला पितरांना शांतसुद्धा ठेवणे गरजेचे असते, कारण पितृदोष लागला तर खूप त्रास आयुष्यात होत असतो. म्हणून आपले पितृ शांत असणे खूप महत्त्वाचे आहे. त्याचसाठी शनिवारी आपल्याला सेवा करायची आहे. ती काय, तर आपल्याला दक्षिण दिशेला दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तुती म्हणायची आहे. याने सुद्धा खूप जास्त तुम्हाला फरक पडेल. कारण तुमच्या आयुष्यात जर कुठल्या कामांना अडथळा येत असेल, कामं पूर्ण होत नसतील तर याने तुम्हाला खूप जास्त फरक पडणार आहे. नक्की तुम्ही हा उपायसुद्धा करून पहा. हे छोटे मोठे उपाय आपल्याला करून आपल्याला घरात शांती आणायची असते आणि म्हणूनच तुम्हाला हे सर्व उपाय करून पाहायचे. आज एवढीच माहिती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.